काय करताय?
नाही नाही, फालतू गोष्टी गाडीवर ठेवायच्या नसतात.
<laughs>
Awning काढून टाकतोय.
म्हणजे तुम्ही ठरवलंच तर काढायचंच.
हा, मग ते नाही बरोबर गोष्टी नाही आहेत तर मग कशाला ठेवायच्या ना, आहे का नाही?
हम्म, येस.
ज्या गोष्टीने एवढा त्रास होतोय ती गोष्ट ठेवायची नाही.
तिथं जवळ घ्या ना ते. हा, तो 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 घ्या. वर्ण फिरवा ना, नाही तर खाली लावा फक्त तो.
हा, तसं करू.
सावकाश.
मग ते असंच होणार, निसटणार खालचं.
हम्म, नाही पण ते फिरवायला बरं पडत आहे ना तसं. चला तर मंडळी, अशा प्रकारे आमच्या ह्या गाडीवरचं Awning आम्ही आता काढून टाकणार आहे.
फालतू आहे, फालतू आहे.
ऍक्च्युली काय होतंय, आम्ही आता दिव्याघरला गेलो होतो, दोन ठिकाणी मला अडवलं की Awning म्हणजे हे बाहेर येतंय ना आपल्या गाडीच्या, आणि आपल्या इथं इथंच अडवतायत एवढं, तर बाहेरच्या राज्यांमध्ये तर आपल्याला जास्त अडवणार आहेत. त्याच्यामुळं आम्ही हा आणि हो मग काय टेंट होता तेव्हा त्रास दिला, हे तर बाहेर आहे गाडीच्या, म्हणजे हे तर इलिगलच आहे तसं तर.
टेंटच्या वेळेला किती त्रास दिला आपल्याला, टेंट होता तर.
<laughs> त्याच्यामुळं आम्ही हे आता काढून टाकायचं मन बनवलंय, काढूनच टाकलंय. म्हणजे बरोबर आहे, ज्या गोष्टींचा आपल्याला त्रास होतो त्या गोष्टींचा न ठेवलेलं बरं, नाही तर काय होतं ती गोष्ट बघून आपल्याला परत परत मग जे आपण जे करतोय ते जर आपल्याला करायला नाही मिळालं तर काय उपयोग आहे.
ही Awning आम्हाला सहा फूट म्हणून विकली, पैसे आधीच घेऊन टाकले आणि आम्हाला दिली साडेआठ फूट. मला माहिती होतं तेव्हाही तो पैसे देणार नाही आणि आताही त्रास देणार, सो त्याच्यामुळे म्हणलं हे काढून टाक.
पैसे दिले दिलेच नाहीयेत आमचे रिटर्न. तो काय म्हटला की मी पैसे नाही देऊ शकत, तुम्हाला दुसरी Awning देतो. पण कोण थांबणार एवढं तीन चार महिने?
पण पण म्हटला पण म्हटला व्हिडिओ सगळे डिलीट करायचे.
हा, आणि व्हिडिओ डिलीट करायचे का म्हणून डिलीट करायचे?
हा म्हणलं का नको देऊ, नको देऊ.
तू जो हॅरेसमेंट केलाय आम्हाला तो आम्ही कशाला हे करू? तुला पण त्याची शिक्षा मिळालीच पाहिजे ना.
म्हणजे आम्हाला त्रास देऊन आणि परत मग आम्ही केलेले व्हिडिओ पण डिलीट करायचे.
हा
कोणी सांगितले? तुझी काय तुझी काय मनमानी ऐकून घ्यायची प्रत्येक वेळी? असले अशा असल्या माणसांबरोबर व्यवहार तर तुम्ही पण आहे ना खूप जपून करा.
हा ऍक्च्युली ना फुल व्हिडिओ ऍक्च्युली आहे ना फुल व्हिडिओ करायचा होता, पण म्हणलं असल्या फालतू माणसाचं आहे ना आपल्या चॅनलवर पण काय आलं नाही पाहिजे, एवढं भंगार आहे.
हम्म आता हे आम्ही फक्त जस्ट काढतोय म्हणून आम्ही हे सगळं आता टाकणार आहे. आणि लोकांनी पण आहे ना खूप आहे ना सगळ्या आहे ना सगळ्या गोष्टी आहेत ना पाहून पडताळून सगळं घ्यायचं लोकांकडून. समोरचा माणूस इतका गोड गोड बोलतो ना.
नाही नाही प्रोडक्ट आहे ना उघडून बघा गाडीवर लावून, जर आवडला तर घ्या, परत काढी खाली काढायला लावा, त्याशिवाय एक रुपया द्यायचा नाही कोणाला.
येस, मग काय, हा जो प्रोडक्ट आहे आम्ही ह्याच्यासाठी घेतला होता की एक जरी माणूस गेला तर त्याला उघडता आला पाहिजे. हे म्हणजे इथं चार चार माणसं लागते त्याला उघडायला, मग काय उपयोग आहे हा प्रोडक्ट घेऊन? आणि परत वर तोंड करून म्हणायचं की आमचे प्रोडक्ट चांगले आहेत आणि हे ते काय, जो आवाज उठवतो ना त्याच्या मागं कोणी कोणी नसतं, एवढं लक्षात घ्या.
कोणीच उभं राहत नाही.
कोणी उभं राहत नाही.
आणि चांगला अनुभव आला आम्हाला.
आणि चांगलं, खूप चांगला अनुभव आलेला आहे आम्हाला हा. जो सत्य बोलतो ना <laughs> त्याच्या मागे कोणी नसतो. आणि विचार करा, ही Awning फिट करताना, इन्स्टॉल करताना सुद्धा ह्यांनीच इन्स्टॉल केली आहे आणि इन्स्टॉलेशनचे पैसे सुद्धा घेतले त्या माणसानी, हरामी माणसानी.
अच्छा
मग काय, बरोबर का नाही?
बरोबर.
इन्स्टॉल तुम्हीच केलंय, त्या मुलांनी फक्त धरलंय, आणि ह्यांना इन्स्टॉलिंगचे पैसे पण द्या.
हा मग लाव रे,
मग काय,
चोवीस हजारात माणूस पळाला,
हा नाही एवढं टेन्शन होतं ना यांना, तर म्हटलं तुम्ही मला मला ते म्हटलं फोन लावून.
लय त्रास दिलाय.
भंगार, आयुष्यातला सगळ्यात भंगार माणूस येतो. त्याचं नावही आम्हाला आहे ना आमच्या व्हिडिओमध्ये घेऊची वाटत नाहीये. विचार करा आम्ही किती हे झालोय.
फ्रस्ट्रेटेड आहे, फ्रस्ट्रेटेड.
मग काय, काढता येतंय का? नाही तर मी धरू.
हा बास क्या भाई, लावली मी म्हणलं काय, तो आहे ना तो आपला तो पाना बसत नाही फ्रीवाला,
<laughs> अच्छा,
दोन्हीकडं खाली पण नाही वर पण नाही, त्याच्यामुळे तो गडबड होती.
मग आता हम्म
काढणार आपण, लावली मी म्हणल्यावर काय, तू पुढचे तर लूज केले.
हम्म आणि काही दिवसांनी हा वरचा टेंट पण तुम्हाला दिसणार नाहीये.
काही दिवसात नाही, आजच जमलं तर मी काढून टाकणार.
हे बघा, हे बघा, ऍक्च्युली काय आहे, तो जरा थोडासा हेवी आहे, त्याला दोन तीन माणसं लागतील उचलायला, त्याच्यामुळे आम्ही काढायचा अजून प्रयत्न नाही केला. पण ह्यांच्या मनात आलं तर हा टेंट पण आम्ही काढून टाकणार आहे. मनात आलं तर नाही, काढणारच आहे. फालतू माणसांच्या फालतू गोष्टी पण नाही ठेवायच्या आपल्या डोक्यावर.
हा मग काय. आणि हा शेवटचा व्हिडिओ, इथून पुढं
आणि हा त्या आणि ग्रुपवर म्हणजे हा जो आहे Awning आणि हे टेंट जो आमच्या गाडीवर असणार आहे, हा शेवटचा
आणि तुम्हाला जर तो माहिती पाहिजे असेल कोणाचा आहे तर तुम्ही जुने व्हिडिओ बघा.
विथ हा आणि हो खरं खरंच. आणि त्या माणसाचं नावही दिसेल तुम्हाला. आणि तो बो तो आहे ना, तो तोंडावर इतका गोड गोड बोलतो ना, त्याच्या त्या गोड बोलण्याकडे अजिबात लक्ष देऊ नका.
हा
तो माणूस आहे ना गोड बोलून ठकतो. <laughs>
बरोबर आहे,
आहेत आमच्या सगळ्या त्या ग्रुपमध्ये पण बऱ्याच लोकांना ठगलंय, पण ती लोक काय बोलणार नाहीयेत, ती कोणी हिंमत पण नाही करत.
फक्त हिंमत करत नाही कोण बोलायला.
ती ती फक्त हिंमत आपण केली आहे ना तर त्याच्या त्याचा साथ पण देणार नाही ही लोक. <laughs> बऱ्याच लोकांना त्रास दिलेला आहे आणि बरेच लोक कंप्लेंट पण करतात, ते तोंडावर त्याच्या तोंडावर नाही करत. <laughs> चला आता मी हेल्प करते यांना काढायला. <laughs>